बघा ह्यो नर आहे, नर एक नंबर साईज आहे. एक एक साईज बघा कसली आहे. नमस्कार मित्रांनो, कोकणी त्या यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आज ना दुपारपासून दोन वाजल्यापासून ना पाऊस पडत होतो, तर आता पाच वाजता थांबलो हा. आणि आत्ता पाठीमागे बघू शकता की ते ऊन इलं आता. तर आज पाणी पण ना वाळा खदू येतात. तर आज आपल्याला ना कुर्ले पकडूचे आहेत. तर आपल्याला आज खोयणी आणि कुर्ले पकडूचे आहेत. आणि तुमका दाखवते खोईन म्हणजे काय ता. तर काही लोकांका माहीत आहे, काही लोकांका माहीत नाही. तर जे काही लोकांका माहीत आहे ना ती बेताची खोईन माहीत आहे, म्हणजे जी चिव्यापासून बनवतात ना ती खोईन माहीत आहे. तर आम्ही बनवलेली ना ही तारीची खोईन आहे, तर ही जास्त लोकांका माहीत नाही, तर ती पण दाखवत आहे. आणि आपल्याला बघूया किती खेकडे भेटतात ते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो हे बघा ना, एका खोईन म्हणतात, तर तुमका दाखवते आधी. हे बघा ना, आपल्याला ना इकडनं ना खाणं टाकत असताना आणि इकडनं कुर्ले जातात ना आतमध्ये, ते आतमध्ये अडकतात आणि येताना ना हे बघा इकडे थांबतात. त्यामुळे कसं त्यांना रिवर्स येताना ना पाठी एक होत नाही. ते बघा, आणि ही एवढी बारकी बनवली कुर्ल्यांका आणि माशांका दो दोघांका पण तुम्ही वापरू शकता. हे बघा, ही पण एक आपली खोयना, ही फक्त कुर्ल्यांसाठी आहे. हे बघा एवढी लांब आहे बघा, आणि फक्त ही हलकी आणि ती मीडियम जड हा. तेव्हा ती पण एक खोईन होती, पण ती गेल्या वर्षीची. हे बघा, या खाना आणला. आणि आता ना आत्ताच नुकतं पाऊस थांबला, एकदम जोरदार पाऊस पडला, पाणी बघा एकदम खदुळीला. तर आपल्या उद्या ना चांगले कुर्ले गावती, तर पटापट खोईनी टाकून घेऊया. तर हे बघा, ह्या ना खाना आणला आत्री कोंबड्याची. तर आता ही ना ह्याच्यात टाकूया. मग असा एक कुर्ल्यांका वास येलो ना की कुर्ले जास्त गावतात. आणि आज कसं पाणी नाही एकदम चांगलाच खदुळा, त्यामुळे हमखास कुर्ले आज गावणार. उद्या वीस पंचवीस तरी गावते आरामात. तर पटापट खाना टाकून घेऊया. ही बघा, ही एक कोयना, पण ही ना याची बाद झाल्या. बघा, ह्याचे ना आटो बिटो सगळा तुटला. हो, हे पाण्यातच राहिली ना दोन वर्ष, त्यामुळे सगळी बाद झाली. त्यामुळे हे नको. हे दोन खोईनी आहेत आपल्याकडे, दोन टाकूया. मित्रांनो बघा, ह्याच्यात ना खाना टाकून झाला, ह्याच्यात एवढा बास होय. आणि आता ह्याच्यात टाकूया.
तर बघा ह्याच्यात पण टाकून झाला. तर आता ही कोण ना आधी तिकडे टाकूया. तर ही कोण ना इकडेच राहून दे. तर आपण आता ही कोण टाकूया. पावसामुळे ना सगळी अडचण लय झाली. तर आपल्याकडनं ही कोण नाही टाकूया, कारण ते खालना आले कुठे येत ना, आता सगळ्यात पहिले इकडे भेटतात. बरोबर बसली नाही कारण आपण सरळ बसवायची एकदम. आता बरोबर बसेल. या झाडाक बांधून ठेवूया, कारण रात्री ना पाणी जास्त होण्याची शक्यता, कोण व्हावं नको ना, मग बांधून ठेव. तर मित्रांनो हे बघा, हे खोंड टाकून झाले आपले हे समोर. तर आपल्याकडे ना आता हे उद्या काढूची. आणि आता अजून एक ना आता पाऊस भरलो आहे बघा, पाऊस पडवच्या आधी ना लवकर दुसरी कोण टाकूया. बघा हे बांधून ठेवले. हे बघा किती अडचण झाली आहे सगळी. अजून तरी काय नाही, नंतर नंतर ना इकडे लय अडचण होईल. हे बघा ह्या साईडीक ना समोर वड होतो, तो गेल्या पावसात ना सगळं पडलो वाळत. हे बघा हे दगड बिगड सगळे कोसळले त्याच्यामुळे, तेव्हा लय जोरदार पाऊस पडलो. हे बघा ह्यो पण आपली एक जागा कोण टाकूची, तर नेक्स्ट टाइमला इकडे टाकूया आपण. हे बघा इकडे पण एक जागा, असे दरवर्षी जागा फिक्स. तेव्हा तेव्हा पान उदा तेव्हा दिसत असते तुमका. तेव्हा समोर ना लाटायली ना, तेव्हा समोर तेव्हा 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 हुदा ती हुदा हुदा दिसली. हा तुमका दाखवते पान मांजरं, पान मांजरं येईल. हे बघ, ही लय डेंजर असतं ना, म्हणून आम्ही ना चाळणीची खोयनी बनवला. ही ना बेताची खोयनी असले ना तर सगळे ह्या करतं. आणि एकटो माणूस असलो ना तर हे बघ हय होती अंगा बिंगार येत. तर बघूया वरती गेले ती, वरती गेली आमका बघून. तेव्हा तेव्हा वरती जातं, लवकर जाऊया वर. तेव्हा ते वरती गेली, हय इली होती. आणि आपल्याला आता दुसरी खोईन ना, ही बघा हयच टाकूच्या. तेव्हा तिकडं गेली ती बघा, तिकडं गेली एकदम वर, दिसत नसणार तुमका, एकदम वर गेली बघा तिकडे एकदम गेले थंय थंय. म्हणून आमचे सगळे खोयनी ना चाळणीचे. तर मित्रांनो आता दोन ना पान मांजरा होती, आता आपल्याला तिकडे दाखवते पाटी, आपल्या थंय खोयन टाकूची. आता उद्या बघूया खोयन ठेवते काय सर, कारण ह्यांका ना कुर्ल्यांचा वास लागला ना, ह्यांचे कुर्ले एकदम चांगले आवडीचं अस म्हणजे हे असता आवडीचं खाद्य, त्यामुळे ना एक खोयन पण फाडू शकतं, पण जमणार नाही कारण आपली चाळणी चाळणीची खोयनी असल्यामुळे ह्यांका काय एवढ्या भीती नाही हा. पण काय सांगता येऊ शकत नाही, खाऊसाठी ते काय पण करतं. ही आपली खोयना तर ही आपण थंयच टाकूची. आता बघूया उद्या काय होत तर होत. तर खाना बिना टाकून झालेला, पाऊस पण येऊच्या आधी आता पटकन टाकून घेऊया. तसा ना तर मित्रांनो आपल्याला आता बघा दुसरी पण हय टाकूया. ही पण जागा ना एक नंबर हा. आता हुदांका कळाला नाही म्हणजे झालं. हो इकडनं आपल्या हय टाकूया. ही जागा एकदम म्हणजे स्पेशलच आहे. ह्या जागेवर ना कधी पण ह्या तुमका भेट कुर्ले भेटणारच. झाड पण चांगला गावला.
तो ना एवढा जवळ ना पाणी जातं, पण रात्री पाऊस पडलो तेवढा पाणी जाऊ शकतं. पाणी गेला तर बरं होईल, आपलं कुर्लं जास्त गावतं. तर मित्रांनो हे बघा हय बांधला आणि आपली खोईन नाही बघा हय टाकलेली आहे. ती मगाची पान मांजरा नाही बघा हय होती आणि थंय ना थंय गेली समोर. आमचा आवाज ऐकल्याबरोबर गेली, तर ती बरोबर ना अशी खाली गेली असती. आपण ते बघा मगाशी त्या दगडाजवळ होता. आता एक खोईन टाकलेली आहे. तर आता आपण उद्या भेटूया. तर मित्रांनो आपले ना दोन खोईन होते, दोघोले टाकून झाले आणि आपल्याकडनं आता उद्या सकाळी यावचं लागणार, कारण ना रातभर पाण्यात खोईन ठेवायची लागतात, कारण रात्रीचेच ना कुर्ले मासे बिसे जास्त रात्रीचेच बाहेर पडतं. आणि आज कसा जरा पाऊस ना जास्तच पडलो हा, त्यामुळे पाणी वाघ ना पाणी एकदम जोरदार खदूळ येईल. पाणी वाढला नाही पण खदूळ जास्त झाला, त्यामुळे आपल्या जास्त शक्य नव्वद टक्के तरी शक्यता आपल्या कुर्ले उद्या जास्त भेटूचे. तर बघूया, आता भेटूया उद्या.
A few moments later.
तर मित्रांनो आता सकाळचे आठ वाजल्यात आणि जे आपण पहिल्या दिवशी कोण टाकला होता ना ते आपल्याला आता काढूचे आहे. तर बघूया किती भेटतात ते, कारण ना तेव्हा पाऊस पडलो होता आणि तेव्हा पाणी खदूळ होता. आणि आता पाठीमागे तुमका दिसत असतात पाणी ना आता निवाळला, कारण पाच वाजल्यानंतर ना पाऊसच पडलेला नाही. तर आणि आता सकाळी जरा जरा सुरू केला नव्हतो, आता तो पण गेला होता. आता बघूया आपल्या किती भेटतात. आपले दोन कोयनी आहेत, तर बघूया. मित्रांनो याच्यात एक आहे एक. तर मित्रांनो ही कोण आहे ठेवूया, यात एकच कुर्ली आहे. हे बघा बालडी आणला, दोघले ना एकत्र कोणी सोडूया. तर आता आपण दुसरी शोधूक जाऊ. तर मित्रांनो हे बघा ही दोरी दिसते ना, ते आपली दुसरी कोयना. तर बघूया आपल्या ह्या कोयनीत तरी किती काय भेटतात ते. तर मित्रांनो ह्या कोणी चांगलेच होत हो काय. तर मित्रांनो याच्यात पंधरा वीस भेटले, जास्तच होत वाटतं. त्यामुळे चांगलं होतं, ही जागा ना चांगली आहे. तर आता पटापट थोडं वरती नेऊया.
ह्याच्यात चांगलेच भेटले, पाणी निव्वळ असून सुद्धा भेटलेत म्हणजे भारीच. तर मित्रांनो ह्याच्यात ना चांगलेच कुर्ले भेटले. हे बघा दिसतात का माहीत नाही, बघा एक नंबर कुर्ले भेटले ते बघा. हे बघा वर अडकतात ते बघा अशी, बघा खाली पडले. हो दिसणार नाही ते तुमका दाखवतोय. तर आता पटापट जाऊया आणि ह्याच्यात बालडेत ओतूया. तर मित्रांनो हे बघा वाटला पण नव्हतं एवढे भेटती, कारण ना ह्या खोईनी ना ही समोरची यात एकच भेटलेत, पण ह्याच्यात ना दहा ते पंधरा जास्तच असती. तर आपण बघूया आता वतून किती भेटतात ते. बघा बालडी आणलंय, तर आता पटापट वतूया. तर आता पटापट सोडतोय, बघ किती असते, सुटत नाही ना. तर मित्रांनो आता मेन गोष्ट वतूया, घ्या किती आहे, साईज पण चांगली आहे. बाहेर पड, नशीब बाहेर पडले होते हो. तो का अजून एक पडली. पैसा आहे बघा, काय ठेवलं नाहीच नाही. मासे पण घुसले, मोठी वाटत एवढी. मित्रांनो ह्या ह्या खोलीतली पण काढूया. ह्या खोलीत एकच हा, पण चांगली आहे, साईज चांगली आहे.
तर बघू एक तास मित्रांनो कसली साईज पण, आणि दहा ते पंधरा तरी पंधराच्या वर होतच. एक एक साईज बघा कसली आहे, एक नंबर कुर्ले गावले. कारण पाणी निवळ होता, म्हाका वाटले पण नव्हती एवढी भेटती, कारण पहिल्या कोणीत ना आपल्याला एकच भेटली होती. ह्या कोणीत तर दहा बारा दहा बारा काय जास्तच आहे. तर आज आपले झाले सक्सेस. तसे याच्यात फेल जायत नाही, फक्त पाणी निवळ होता म्हणून एकात कमी भेटले फक्त, बाकी सगळे एक नंबर. दाखवतो एक बाहेर काढून. हो बघा कसले आहेत बघा सगळे. बघा ह्यो नर आहे, नर एक नंबर साईज आहे. ह्याचे बघा इकडचे डेंगे सगळे खाल्यानी, कारण पाणी निवळ आहे ना त्याच्यामुळे. बघू शकता कसले आहेत. म्हणून नाही बघा या खोनींचा ना ह्यो उपयोग असता, म्हणजे कसा इकडे नाही बघा अशी दोरी बांधायची आणि पाचेट बांधायची आणि अशी पाण्यात टाकायची, म्हणजे कसा भिजवायचा पण लागत नाही. आणि हे ना माशांका आणि कुर्ल्यांका दोघोल्यांका तुमका उपयोगी आहे. ते बघा, हे बघा मासो एक अडकलो हे बघा. हे बघा मासे पण असे जायत नाही बारीक, टाकून देऊया. परत एकदा दाखवते हे बघा कुर्ले ही सोय झाली एक नंबर अशी. तर मित्रांनो आपल्या चांगलेच कुर्ले गावले आहेत. पहिल्या कोणीत एवढे कमी गावले, पण दुसऱ्या कोणीत ना पंधरा ते वीस गावले आहेत. आणि आजची सोय झाली. तर तुम्ही बघला असत किती काय भेटलेत ते. तर कोयनी तुमच्याकडे असले तर असे कोयनी तुमच्याकडे असले तर तुम्ही पण ट्राय करून बघा, भेटले शंभर टक्के. तर फक्त पाणी जरा कधू येताना तर आपल्याला जास्त गावले असते, तीस पस्तीस एक गावले असते, तर काय नाही भेटले तेवढे माफत. तर व्हिडिओ बघला असता तुम्ही किती भेटले ते. आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.